गुजरातहून कर्नाटक राज्यात जाणारा सुमारे पासष्ट लाख बत्तीस हजार रुपयांचा गुटखा पोलिसांनी जप्त केला. टेम्पोसह एका संशयिताला अटक करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेल्या नाकाबंदीमुळे पोलिसांना हा माल मिळून आला. पोलीस सूत्रानुसार शुक्रवारी सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास तळोदा पिसावर ते प्रकाशा रोडवरील देवपाटणाला जवळील रिलायन्स पेट्रोल पंपासमोर टेम्पो क्रमांक जी जे सत्तावीस टी डी एकोणसत्तर एकोणऐंशी संशयितरित्या पोलिसांना आढळून आला. पोलिसांनी याबाबत चालकाला विचारणा केली असता त्याने संशयास्पद उत्तरं दिल्यानंतर पोलिसांनी या गाडीची तपासणी केली असता त्यात सुमारे अठ्ठावन्न लाख बत्तीस हजार रुपये किमतीची महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेली सुगंधित सुपारी व सात लाख रुपये किमतीचा टेम्पो असा पासष्ट लाख बत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. हा तंबाखूजन्य पदार्थ चालक तामेश्वर जलाराम पटेल, राहणार कुबराडीह, चिचोला, राजनंदगाव, छुरिया, छत्तीसगड हा अहमदाबाद येथील अभिषेक प्रसाद यांच्या सांगण्यावरून गाडीत भरून तो कर्नाटक येथे घेऊन जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. शहादा पोलिसांनी याबाबत पोलीस कर्मचारी कृष्णा जाधव यांच्या फिर्यादीवरून चालक तामेश्वर जलाराम पटेल व अभिषेक प्रसाद राहणार अहमदाबाद या दोघांविरोधात गुन्हा नोंदविण्यात आला असून पोलिसांनी तामेश्वर पटेल याला अटक केली आहे. Prashna Chinha News साठी जिल्हा चीफ ब्युरो संजय मोहिते, शहादा.